इंस्टाग्रामवर गावठी कट्ट्याची रील्स बनवून टाकणाऱ्या अल्पवयीन आरोपीस गावठी कट्टा आणि त्याच्या साथीदारांसह नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारं बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्यानुसार दिनांक 16/2/2024 रोजी इंस्टाग्रामवर फिल्मी स्टाईलनं हातात गावठी कट्टा घेऊन फिरणाऱ्या इसमाची रील प्रसारित झाली होती. सदर इंस्टाग्रामवरील रील्सचे तांत्रिक विश्लेषण केले असता सदर रील्स खरे असल्याचं निदर्शनास आल्यानं पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील अंमलदार रवींद्र कर्डिले, ज्ञानेश्वर शिंदे आणि गणेश भिंगारदे, रणजित जाधव, रोहित मिसाळ, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, संतोष खैरे, विजय ठोंबरे आणि प्रशांत राठोड अशांचं पथक नेमून सदर रील्समधील इसमाचा शोध घेण्यासाठी आवश्यक सूचना करून पथक रवाना केलं. त्यानुसार सदर पथकांना सोनई परिसरात शोध घेत असताना रील्स बनवणारा तो आरोपी घोडेगाव ते मिरी जाणाऱ्या रोडवर मांडे मोरगव्हाण शिवारात कानिफनाथ मंदिराजवळ त्याच्या साथीदारांसह गावठी कट्टा आणि जिवंत काडतूस विक्री करता येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सदर ठिकाणी सापळा लावला असता मिलिंद जालिंदर मरकड, वयवर्ष 19, राहणार मांडे मोरगव्हाण, तालुका नेवासा, विधी संघर्षित बालक, राहणार गजानन कॉलनी, अहमदनगर यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांच्या अंगझडतीत 30,000 रुपये किमतीचा गावठी बनावटीचा एक कट्टा, 500 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस असा एकूण 30,500 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं त्यांच्याविरुद्ध सोने पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट 3/25 7 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याविषयी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक सांगितले.
नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांच्या सूचनेप्रमाणे अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे माहिती घेत असताना एका इंस्टाग्राम अकाउंटवरती एक अल्पवयीन मुलगा हा आपल्या हातात पिस्टल घेऊन आणि आपला रील्स बनवताना दिसून आलेला होता. त्याप्रमाणे पथकाने त्या बालकाचा शोध घेतला असता त्याला आणि त्याचा साथीदार मिलिंद जालिंदर मरकड यांना मांडेगव्हाण शिवारात नेवासा तालुक्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडनं एक पिस्टल आणि एक जिवंत काडतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पालकांना विनंती आहे की त्यांनी आपली मुलं ही काय करतात, कोणकोणत्या प्रकारचे रील्स बनवतात आणि कुठल्या मार्गाला जात आहेत याची पालकांनी सजगतेने चौकशी करून आणि मुलांवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.